ओम श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेश आपले सहर्ष स्वागत करते. आजचा दिवस आपल्यासाठी खूप काही महत्त्वाचा आणि आनंदाचा ठरला आहे. जेव्हा तुम्ही या संदेशाला उघडत आहात तेव्हा अधिक आनंद तुमच्या दिशेने देवाने पाठवले आहे हे निश्चित आहे. आज हा उत्सवाचा दिवस आहे जो तुम्ही आनंदात घालवला आहे. आज तुमच्या जीवनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी माऊली पुढे जे काही मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, संपत्ती, वैभव, आरोग्याने परिपूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकल्यास तुमच्या जीवनातील ते सर्व काही कष्ट, त्रास आणि संघर्ष संपू लागतील. जर अनुभव घ्यायचा असेल तर संदेश संपूर्ण ऐका. स्वामी माऊलीच्या कृपेने हा संदेश तुमच्यापुढे आला आहे तेव्हा तुमची निवड स्वतः स्वामींनी हा संदेश ऐकण्यासाठी केली आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी भाग्याची ठरू शकतात. तेव्हा या संदेशाला चुकूनही दुर्लक्षित करू नका, कारण तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्ही यातून प्राप्त कराल. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझे लक्ष तुझ्या प्रत्येक कर्मावर आहे. तू आज आनंदी आहेस कारण तू काही चांगले कर्म पूर्वी केले आहेस. आज जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत ते आनंदाचे क्षण घालवले आहेत त्यामुळे देव तुमच्यावर अधिक प्रसन्न आहे. आज जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांना मी या संदेशाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तुमच्या आयुष्यात खूप काही बदल घडणार आहेत जे तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबियांसाठी महत्त्वाचे ठरणारे आहेत. म्हणूनच या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घ्या. पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आहेत. तुम्ही जेव्हा नामस्मरण करून माझी प्रार्थना करता तेव्हा मी ती ऐकतो आणि तुमच्यासाठी तुमच्याकडे कधीही दुर्लक्ष आणि तुमच्या प्रार्थनेकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. आज जेव्हा तुम्ही माझ्याकडे ते मागत होता तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू झाले आहे. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे ते मागता जी तुमची इच्छा आहे तेव्हा ते प्रगट होण्यासाठी प्रार्थना करा, कारण मी प्रार्थना ऐकतो आणि स्वीकार देखील करतो. काही संकेत तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर मनातल्या शंका कुशंका या क्षणाला पार तुमच्या निघून जातील, कारण तुम्ही हा संदेश ऐकत आहात. माझे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभय वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो, जो कोणी माझ्या शब्दाला महत्त्व देतो, दुर्लक्ष करत नाही, त्याच्यासाठी ते मौल्यवान आहेत. जरी तुम्हाला आज काही त्रास, काही भय, काही कार्याबद्दल असे वाटत असेल की ते घडेल की नाही, पण मी आज तुमच्या मनातील त्या सर्व शंका दूर करण्यासाठी तुमच्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. बाळा, पुढील काळात तुम्ही एका ज्या इच्छित हंगामात प्रवेश करणार आहात, तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्ही त्या हंगामात प्रवेश मिळवल्यास प्राप्त करू शकाल. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद त्या हंगामात तुम्हाला मिळणार आहेत. तो काळ इथून दूर नाही. बाळा, माझी मदत तुला हवी आहे तेव्हा संपूर्ण चित्त माझ्या बोलण्यावर ठेव. मी तुला आज जे काही सांगत आहे त्यामुळे तुला माझी मदत मिळणार आहे. माझी मदत तुझ्यासाठी त्या खूप काही गोष्टी घेऊन येणारी ठरणार आहे. तेव्हा या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. माझे प्रत्येक बोल, माझे प्रत्येक शब्द तुझ्या अंतर्मनात जाऊ दे, कारण तुझ्या अंतर्मनात खोलवर तिथे काही शंका आहेत. त्या सर्व शंकांना आज मी तुझ्या हृदयातून पुसून टाकण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. तू मला स्वामी देव, स्वामी माऊली म्हणून हाका मारतोस ना, मग माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेव. तुला कितीही अवघड वाटत असताना मी तुझ्यासाठी वाट तयार करत आहे. बाळा, फक्त तुला त्यावर चालायचे आहे. काही निर्णय तुला घ्यावे लागतील तेव्हा निर्णय घे, कारण माझी अफाट अनंत शक्ती तुझ्या बाजूने कार्य करत आहे. तुम्ही जेव्हा काही गोष्टींमुळे हैराण होता, काही गोष्टी चुकीच्या घडत आहे असे वारंवार तुमच्या मनाला ताण, तणाव आणि संघर्ष निर्माण करणाऱ्या असतात, तेव्हा देवाकडे या. देवाला ते सर्व काही सांगून मोकळे व्हा, कारण त्यातून मार्ग दाखवणारे देवच आहेत. कुणीही तुम्हाला मार्ग दाखवू शकत नाही.
फक्त एकमेव तुमचा विश्वासू, विश्वासार्ह तुमचा देवच आहे, जो तुमच्या प्रत्येक समस्येचे उत्तर घेऊन तुमच्यापर्यंत आला आहे. तेव्हा मनातल्या भीतीला, भयाला काढून टाका आणि माझे बोल ऐका, कारण ते तुमच्यासाठीच आहे. बाळांनो, हार मानू नका आणि कार्यापासून लांब जाण्याचे तर लांब लांबपर्यंत विचार देखील करू नका, कारण तुम्ही जे काही हातात कार्य घेतले आहे त्यात तुम्हाला लवकरच मोठ्या यशाची हमी आज मी देत आहे. बाळा, विश्वासाने संदेश संपूर्ण ऐक. तुम्हाला जिथे जिथे काही कमतरता वाटत आहे तिथे अधिक प्रयत्न सुरू करा, कारण तुमच्या दिशेने येणारे आशीर्वाद हे तुम्हाला तुमच्या गरजा पूर्ण करणाऱ्या नाही, तर तुम्हाला ऐश्वर्याने, संपन्नतेने आणि वैभवतेने पूर्ण करणाऱ्या ठरणार आहेत. तेव्हा प्रयत्न सोडू नका, कुठलीही कसर आपल्या कार्यात सोडू नका, कारण देव तुम्हाला त्या स्थानी पाहू इच्छितात जिथे आजपर्यंत तुम्ही तुमचा स्वतःचा विचार देखील पोहोचवला नाही. देव तुमच्यासाठी असे काही निर्माण करत आहे ज्यातून तुम्हाला सुख, संपन्नता आणि आनंदाचा वर्षाव करणारे आशीर्वाद मिळणार आहेत. तुम्ही अधिक धन, संपन्नता आकर्षित करत आहात. मला माहीत आहे की कित्येक माझे बाळ जे आर्थिक समस्येने त्रस्त आहेत, काहींना तर इतकेही प्रश्न आहेत की ते काही काळामुळे कर्जात आहेत. जर तुम्ही माझे हे बोल ऐकत असाल तर काही काळातच तुम्हाला तुमच्या कर्जातून मुक्ती मिळण्यासाठी काही मार्ग दाखवण्यात येतील, काही संधी तुमच्याकडे पाठवल्या जातील, काही संकेतही तुम्हाला दिले जातील. जर तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात तर हाही एक संकेत आहे की तुम्ही पुढील काळात सुख, संपन्नता आणि वैभवता प्राप्त करणार आहात. तुमची आर्थिक परिस्थिती इतक्या उच्च स्तरावर नेल्या जाईल की तुम्ही आज त्याचा विचार देखील मनात केलेला नाही, पण देवाने मात्र ते सर्व काही तुमच्यासाठी निर्माण करायचे योजना आखली आहे. जर तुम्हीही देवाचे हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वाद प्राप्त करण्यास सज्ज आहे असे टाईप करा.
स्वामी संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे लक्षण आहे. तुम्ही ज्या ठिकाणी हार मानता त्याच ठिकाणी देव तुम्हाला उंचावणारे आशीर्वाद देऊ इच्छितात. आत्ताच या संदेशाला लाईक करा. मी देवाचा प्रिय बाळ कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक क्षणाला ज्या कठीणात कठीण वेळेतही तुम्हाला मदत करत आहेत आणि आधीही तुम्ही स्वामींचे काही अनुभव घेतले असतील, केले असतील तर होय, मी देवाचे अनुभव केले आहेत असे टाईप करा. कारण देवाची दिव्य शक्ती सतत आपल्या आजूबाजूला आहे. ती अनुभवण्यासाठी जे कोणी स्वामी भक्त निरागसपणे देवावर संपूर्ण विश्वास ठेवून देवाचे नाम श्री स्वामी समर्थ या मंत्राने जप करत असतील तर ते भाग्यशाली आहेत आणि त्यांच्या भाग्यात तो चमत्कार ते आकर्षित करत आहे. कारण ते देवाची प्रार्थना मनोभावे, नामस्मरण मनोभावे आणि श्रद्धेने करत आहेत. तुम्ही जरी कुठेही बसून नामस्मरण करत असाल तरी ते देवाजवळ पोहोचवल्या जात आहे. अगदी या क्षणाला तुम्ही हा संदेश जो दिव्य आहे, पवित्र आहे आणि स्वामी नामाने भरलेला आहे, तुम्ही जर हा ऐकत असाल तर तुम्ही भाग्यवान आहात, कारण तुम्ही देवाचे नाम, देवाचे बोल ऐकत आहात. तुमच्या जीवनातील त्या चुकीच्या लोकांना स्वामी दूर करोत ज्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. काही लोकांनी तुमचा गैरवापर केला आहे. त्या चुकीच्या लोकांनी तुमचे नाव देखील काही ठिकाणी पुढे केले आहे, जे चुकीच्या प्रवृत्तीने समोर आणले आहे. मग आता निश्चिंत राहा. ज्यांनी ते पाप कर्म केले आहे, ज्यामुळे तुम्हाला ताण, तणाव आणि संघर्षाचा सामना करावा लागला आहे, त्यांनी काही आरोप तुमच्यावर केले असतील, ज्यातून निघण्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना मनोभावे करत आहात. तर देव तुम्हाला सांगत आहेत की पुढील काही काळात तुझ्यासाठी न्यायाचा असा आशीर्वाद प्राप्त होईल आणि नक्कीच तू त्यातून मुक्त होशील. जर स्वामींचे हे आशीर्वाद तुम्ही प्राप्त करू इच्छित असाल तर देवा मला न्याय हवा आहे, होय तुम्ही तो न्याय द्याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे असे टाईप करायला विसरू नका. देव कधीही भक्ताच्या बाजूने कार्य करतात. तुम्ही स्वामीप्रिय बाळ आहात, तुम्ही स्वामींचे भक्त आहात, म्हणून माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तू माझा प्रिय बाळ असतानाही खूप काही चिंताग्रस्त आहेस. खूप काही ताणतणाव तुला सोडण्याचे कारण शोधत नाहीत, पण मी आज त्यांना ते कारण शोधा लावणार आहे आणि तुला त्यातून मुक्त करणार आहे. बाळा, त्या चिंतेतून जिथपर्यंत तुम्ही बाहेर पडत नाही तिथपर्यंत निरंतर तुमच्या मनात वेगवेगळे असे काही नकारात्मक विचार देखील येत राहतात. तुम्हाला त्या नकारात्मकतेपासून दूर लांब राहायचे आहे, कारण ती नकारात्मकता आणि ती दृष्ट जी नकारात्मक ऊर्जा आहे जी एखाद्या चांगल्या जीवालाही हैराण करून सोडते, खूप काही नकारात्मक विचार मनात वारंवार आणते, ती दुष्ट शक्ती आहे ती तुमच्यातून निघून जावी यासाठी माझे देवाचे स्मरण करा. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण, ध्यान आणि नामस्मरण कराल तेव्हा तेव्हा ती आसुरी शक्ती तुमच्यापासून लांब राहील आणि कधीही तुमच्या अंतर्मनात शिरू शकणार नाही. ती एकदा जर तुमच्या अंतर्मनात शिरली तर ती अंधाराव्यतिरिक्त तुमच्या आयुष्यात काहीही देत नाही. म्हणूनच तिच्यापासून लांब राहण्यासाठी देवाचे नाम श्री स्वामी समर्थ जप करा. जेव्हा तुम्ही अनुभव घेतले असतील तर होय, मी देवाचे अनुभव घेतले आहे असे टाईप करा. देव दयाळू आणि सत्य आहेत. देवाचा मार्ग निवडा, देवावर विश्वास ठेवा, कारण देव मोठा आणि महान आहे. देवापेक्षा कुणीही मोठे नाही. मी जेवढे व्यक्त करतो त्याहीपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो. मी तुमच्यासाठी येथे आहे आणि माझी कृपा तुमच्यासाठी पुरेशी आहे. बाळा, तुझ्या सर्व काही कल्याणासाठी मी कार्य करत आहे. माझी योजना तुझ्यासाठी घडत आहे. तू तुझ्या मनातील ती सर्व काही भीती या क्षणाला काढून टाक, कारण मी तुझ्याकडे आशीर्वाद पाठवले आहे. आनंद आणि आनंदाचं अस्तित्व काय आहे आज तुम्ही या अठ्ठेचाळीस तासात शोधणार आहात, कारण मी ते तुमच्या मार्गात पाठवले आहे. बाळा, आपली पावले उचल, पुढे जा, कारण तुझ्यासाठी आणि तुझ्या कुटुंबियांसाठी माझे आशीर्वाद येत आहेत. काही चमत्कार घडणार आहेत जे तुमच्या जीवनाला एक नवीन वळण देणारे ठरणार आहे. घाबरून जाऊ नका. प्रतीक्षा संपली आहे असे माना, कारण जेव्हा तुम्ही प्रतीक्षा करत असता तेव्हा तुम्ही खूप काही मनात विचार आणि भय ठेवता. पण आज मी तुमची प्रतीक्षा संपवून तुमच्या मार्गात ते आशीर्वाद पाठवतो. तुम्ही ते लगेचच प्राप्त करू शकाल. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो. तुझ्यासाठी सुख, संपन्नता आणि वैभवाचे आशीर्वाद देतो.
जेव्हा तू तुझे मन माझ्यापुढे मोकळे करशील, तुला असलेली समस्या सांगशील, तेव्हा तेव्हा मी तुझ्यासाठी आशीर्वाद पाठवेन. बाळा, काळजी करू नकोस, कारण तुझा देव आज तुझ्यापुढे स्वामी माऊली रूपात आला आहे. जेव्हा तुझ्या मनातील ते सर्व काही कलह संपतील तेव्हा तुझे मन शांत होईल. तू त्या विचारांना करू शकशील जे तुझ्यासाठी चांगले आहे, कारण मी तुझ्या मनात ते चांगले विचार आणि ती प्रसन्नता देत आहे. आजचा दिवस ज्याप्रमाणे तुम्ही आनंदात काढला आहे त्याचप्रमाणे तुम्ही प्रत्येक दिवस आनंदात घालवणार आहात. कुठलीही कमतरता तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाला कधीही भासणार नाही, असे माझे आर्थिक संपन्नतेचे आशीर्वाद तुमच्या दिशेने मी प्रवाहित करू इच्छितो. ते तुम्ही स्वीकारण्यास तत्पर आहात, कारण कुठल्याही क्षणी तुमच्यासोबत तो चमत्कार घडू शकतो. तो चमत्कार आहे जो आर्थिक संपन्नतेने, विपुलतेने आणि भरभराटीने तुमचे घर सुखाने, आनंदाने भरून देणार आहे. स्वतःतील आळस सोडून द्या. तुम्ही जे काही कर्म करत आहात त्यात अधिक मन लावण्याचा प्रयत्न करा, कारण त्यातच तुम्ही यशस्वी होणार आहात. तुम्ही आर्थिक संपन्नता आणि अधिक यशासाठी त्या मार्गाने जा जो मार्ग मी आधीच तुमच्यासाठी निवडला आहे. तुम्ही त्याच मार्गावर पुढे चालत राहा, कारण अधिक प्रगती आणि अधिक सुख तुम्हाला त्याच मार्गावर मिळणार आहे. जे कोणी बढतीसाठी प्रयत्न करत आहेत ते काही काळातच बढतीला प्राप्त करतील. शंका घेऊ नका, कारण पुढील काही काळात तुमचे नाव एका खोलीत घेतल्या जाईल जिथे फक्त तुमचाच मान सन्मान वाढवल्या जाईल आणि तुमची बढती होईल. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर लवकरच तुम्ही ती बढती प्राप्त कराल. या संदेशाला लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही जे काही चांगले कर्म करता ते देव पाहत आहेत. ते कधीही तुमच्यापासून लांब नाहीत. तुम्ही फक्त नामस्मरण करा. श्रद्धेने जो कोणी स्वामी भक्त स्वामींना श्री स्वामी समर्थ या माळी तीन पाच अकरा अशा जपून समर्पित करतो तेव्हा देव त्याच्या सर्व काही समस्यांचे हरण करतात. जेव्हा कोणी भक्त Taarak Mantra चे तीर्थ पूर्ण श्रद्धेने अंतःकरणातून स्वामींना Taarak Mantra म्हणून त्याचे तीर्थ बनवतो, ते तीर्थ प्राशन करतो. जेव्हा तो विश्वास ठेवतो की आता सर्व काही परिवर्तन माझ्या शुभसाठी घडत आहे, माझ्या चांगल्यासाठी घडत आहे, तेव्हा खरोखर तो चमत्कार आकर्षित करतो. कारण देवाची सकारात्मक ऊर्जा त्याच्या शरीरातील प्रत्येक ठिकाणी पोहोचते. त्या तीर्थामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोच्च आशीर्वाद आणि अशा काही गोष्टी काढून टाकण्यात येतात जे दैवी कृपेमुळेच घडू शकते. तुम्ही जर आजारी असाल, काही रोगामुळे ग्रस्त असाल तर कित्येक भक्तांनी असे अनुभव घेतले आहेत. तुम्हीही त्यातले असाल तर तुम्ही आज लिहून टाका की होय, मी तारक तीर्थाने प्रसन्न, आनंदी आणि निरोगी आयुष्य जगत आहे. जर तुम्ही हे अनुभव घेतले आहेत तर तुम्ही स्वामींचे प्रिय आणि सौभाग्यशाली बाळ आहात. कारण देवाने तुमची प्रार्थना ऐकून तुमच्या नसानसातला तो रोग नष्ट केला आहे आणि तुम्हाला सुखाने, आनंदाने परिपूर्ण केले आहे. कधीही विसरू नका की देव आणि देवाची कृपा ही होण्यासाठी काही काळाची आवश्यकता असते. मनात श्रद्धा आणि सबुरी ठेवा, धैर्य ठेवा, कारण तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या कौटुंबिक सुखासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी देवाची प्रार्थना करत असाल, तारक तीर्थ प्राशन करत असाल तर संयम ठेवा. तुम्ही आज ना उद्या तुमची ती इच्छा पूर्ण होताना अनुभव कराल, कारण देवाची शक्ती महान आहे. तेव्हा लिहायला विसरू नका की माझा देव महान, माझ्या देवाची शक्ती महान. कारण या सर्वत्र ब्रह्मांडात स्वामींची ती अद्वितीय शक्ती विराजमान आहे. जेव्हा तुम्ही ते Taarak Mantra आणि श्रद्धेने श्री स्वामी समर्थ जप करता तेव्हा खूप काही अशक्य गोष्टीही शक्य होताना अनुभवायला येऊ लागतात. तेव्हा समजून जा की देवाची निरंतर कृपा त्या भक्तावर होत आहे जो त्याचे निरंतर नामस्मरण करतो, त्यावर श्रद्धा आणि संपूर्ण भक्ती ठेवतो. जेव्हा तुम्ही हे अनुभव केले असतील, तुम्ही भक्तीने स्वामींना आठवले आहे, तर स्वामी सतत तुमच्या आजूबाजूला आहेत.
या संदेशाची योजनाही तुमच्या मनाला आनंदित करण्यासाठी आणि देव सांगतात, देवाचे वचन हम गया नहीं जिंदा है या वचनावर जो कोणी विश्वास ठेवतो तो स्वामींचे नित्य अनुभव करतो. त्याला प्रत्येक ठिकाणी स्वामींचे अनुभव, स्वामींचे चिन्ह आणि स्वामींचे ते सर्व काही मार्गदर्शन प्राप्त होते. तुम्हीही भाग्यशाली आहात, म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. जेव्हा देवाची कृपा होते तेव्हा खूप काही गोष्टी तुमच्या बाजूने घडू लागतात. तेव्हा धीर ठेवा, संयम ठेवा. आज जर तुमच्यापाशीही काही कठीण असेल तर ते उद्या मात्र तुमच्याजवळ नसेल, कारण देव देवाच्या विपुलतेच्या आणि आनंदाच्या आशीर्वादाने ते तुमच्याजवळून दूर करतील आणि तुम्हाला सुखात, आनंदात आणि तुमच्या कुटुंबासोबत प्रेमाने ठेवतील. तुम्ही जर तुमच्या कुटुंबावर प्रेम करत असाल, स्वामींवर प्रेम करत असाल तर माझा देव महान आणि माझ्या माझ्या कुटुंबावर प्रेम आहे असे लिहा, कारण प्रत्येकासाठी आपले कुटुंब हे महत्त्वाचे आहे. आपण जेही कर्म करतो ते सर्व काही आपल्या कुटुंबासाठी करत आहोत. आपल्या कुटुंबातील समस्या संपाव्या, आपल्या कुटुंबाला सुख, समाधान आणि आनंद आणि विपुलतेने आशीर्वाद प्राप्त व्हावे यासाठी प्रत्येक भक्त कार्य करत आहे आणि देवाची प्रार्थना देखील करत आहे. तर आता मानून चला की देवाने तुमची प्रार्थना या संदेशाच्या माध्यमातून स्वीकारली आहे. तुम्ही आता चिंता करणे सोडा, कारण देवाचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुम्ही ऐकला आहे. तुमच्यातील त्या सर्व काही गोष्टी देव काढून टाकत आहे ज्या तुमच्यासाठी कठीण आहेत, ज्या तुमच्यासाठी अशक्य आहेत आणि तुमच्यासाठी त्या गोष्टी ते आशीर्वाद देत आहेत, ते चमत्कार पाठवत आहे जे तुमच्यासाठी शुभ, आनंददायक, विपुलतेने भरलेले आणि भरभराटीने भरलेले आशीर्वाद तुमच्या कुटुंबाला मिळत आहे. तुम्ही आणि तुमचे कुटुंब आनंदित होणार आहात. लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमी प्राप्त करणार आहात. विसरून जा की मागील काळात तुम्ही जे ताण तणाव सहन केले आहेत ते यावर्षी तुमच्यासाठी आशीर्वादाचे काम करणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुम्ही जे काही कर्म केले आहे, जे मागच्या वर्षी कर्म करून सोडून तुम्ही दिले आहेत, त्यातून आता तुम्हाला कर्मफळाची अपेक्षा आहे. तर आता निश्चिंत राहा, कारण तुमच्या दिशेने ते सर्व काही योग्य दिशेने पाठवण्यात येणार आहे. तुम्ही त्यासाठी सज्ज आहात.
होय देवा, मी सज्ज आहे असे टाईप करा. तुमचे कुठलेही कर्म विफल झालेले नाही, नाही ते व्यर्थ झाले आहे. देवाने तुमच्या प्रत्येक कर्माला आशीर्वादित केले आहे आणि म्हणूनच तुम्ही हा संदेश ऐकत आहात. आता मागील काळात केलेल्या कर्माचे दुप्पट नाही तर चौपट आनंद, अधिक भरभराटीसह तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. चुकूनही तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले नाही, कारण तुम्ही ते भाग्यवान विजेता आहात. कारण तुम्ही आता पुढील काळात ते सर्व काही आनंद प्राप्त करणार आहात ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. तुम्ही आता त्या हंगामात प्रवेश मिळवणार आहात ज्यासाठी देवाने तुमची निवड केली आहे. कधीही विसरू नका की देव तुमची काळजी घेत आहेत, कारण देवाचे अनंत आणि अफाट कार्य सतत सुरू आहे. या ब्रह्मांडातली प्रत्येक दिव्य शक्ती तुम्हाला साथ देत आहे. तुम्ही ज्या क्षणाला देवाचा धावा करता, श्री स्वामी समर्थ जप करता, तेव्हा तेव्हा अद्भुत चमत्कार तुमच्या दिशेने घडून येतात. आज ज्या क्षणाला तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा देवाचे कुठेतरी तुमच्यासाठी लांब कुठेतरी कार्य सुरू आहे. जरी आज ते तुम्हाला स्पष्टपणे दिसले नाही तरी या ब्रह्मांडात तुमच्यासाठी कार्य करणे सुरू आहे. तुम्ही जे काही देवाकडे मागता त्यावर विश्वास ठेवा की त्याचप्रमाणे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवल्या जात आहेत. या संदेशाला दुर्लक्ष न करता तुम्ही संपूर्ण ऐकून घेतले आहे. देवाची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या सहकुटुंबावर हो. तुमच्या कुटुंबातील प्रत्येक समस्या स्वामी नष्ट करोत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक कुटुंबातील सदस्यांना, मुलांना, बाळांना आनंदित आनंद देवोत आणि तुमच्या कुटुंबातील ज्या कोणत्या सदस्याला काही आरोग्याच्या समस्या आहे त्यातून बाहेर पडण्याचे मार्ग दाखवत, हे स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ज्याप्रमाणे तुम्ही स्वामींना श्रेष्ठ मानता, देवाला श्रेष्ठ मानता, तेव्हा माझा देव श्रेष्ठ आहे, माझा भगवंत श्रेष्ठ आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा आणि मनोकामना पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देव, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.